मीरा भाईंदरमध्ये बांगलादेशी नागरिकांच्या घुसखोरीनंतर श्रीलंका नागरिकांची घुसखोरी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. काशीगाव पोलिसांनी एका श्रीलंका नागरिकाला बनावट आधार कार्ड बनवून काशीगाव पोलीस ठाणे हद्दीत एका हॉटेलमध्ये वास्तव्यास असताना अटक केली आहे. मिरा रोड पूर्वेला एका हॉटेलमध्ये बनावट आधार कार्ड बनवून राहत होता. याची माहिती काशीगाव पोलिसांना मिळाली. सदरील इसम श्रीलंकेमधील असल्याचे समोर आले. तो बोगस आधार कार्ड देऊन वेस्टर्न हॉटेलमध्ये रूम घेऊन राहत होता. पोलिसांना रूम तपासणीच्या वेळी संशय आला. यावेळी पोलिसांनी चौकशी केली असता सुरुवातीला आपण इथेच राहत आहोत असं त्याने सांगितले. त्यानंतर त्याने श्रीलंकेतून समुद्रामार्गे भारतात घुसखोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. श्रीलंकेमध्ये एकाची हत्या केल्याप्रकरणी तो सात वर्षे श्रीलंकेमध्ये जेलमध्ये होता. जामिनावर सुटल्यानंतर त्याने भारतात घुसखोरी केली. आरोपीचे नाव अरुमाहद्दी जनित मधुसंघा डिसिल्वा, वयवर्षे छत्तीस, राहणार टेलवाथा, देश श्रीलंका असं आहे. काशीगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
मीरा भाईंदरमध्ये ऑल आउट आणि कोम्बिंग ऑपरेशन राबवलेलं होतं. अ, त्या दरम्यान काशीगाव पोलीस स्टेशनची टीम हॉटेल लॉजेस चेक करत होती. त्यामध्ये वेस्टर्न हॉटेल अ, या ठिकाणी त्यांचं रजिस्टर बघितलं आणि मॅनेजरकडे विचारपूस केली. दिनेश कुमार नावाचा जो ग्राहक आहे त्याच्या जरा हालचाली संशयास्पद अशी माहिती मिळाली. त्यावरून त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं, अधिक विचारपूस केली असता लक्षात आलं की तो श्रीलंकन नागरिक आहे आणि त्या ठिकाणी त्याला खुनाच्या गुन्ह्यामध्ये अ, अटकेत होता, जामिनावर सुटलेला होता आणि त्या ठिकाणी मग तो अ, तामिळनाडू मार्गे अ, महाराष्ट्रात प्रवेश केलेला होता.